जनविकास क्रांती सेनेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर. जनविकास क्रांती सेना पक्षाचा प्रदेश स्तरावर व शहर समितीचे पदाधिकारी निवड. संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी पदाधिकाऱ्यांची नावे जाहीर केली आहेत. जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने संघटनात्मक कामकाज व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ध्यानात घेऊन खालीलप्रमाणे राज्यस्तरीय व सोलापूर शहर समितीचे पदाधिकारी जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी खालीलप्रमाणे जाहीर केले आहेत. प्रदेश उपाध्यक्ष अंगद जाधव व प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनवर होटगीकर. शहर पदाधिकारी महिला प्रभाग क्रमांक 9 अध्यक्ष राधिका मिठ्ठा, प्रभाग क्रमांक 12 अध्यक्ष अजय कारमपुरी, प्रभाग 13 अध्यक्ष बालकिसन गोने, प्रभाग क्रमांक 9 अध्यक्ष प्रशांत जक्का यांची निवड करण्यात आली आहे. सदर प्रसंगी पदाधिकाऱ्यांचे कारमपुरी महाराज यांनी निवडपत्र देऊन पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शहर, जिल्हा व प्रदेश पातळीवर इतर पदाधिकारी लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचे कारमपुरी महाराज यांनी जाहीर केले.
शिवरायांना वंदन करून, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज जनविकास क्रांती सेनेच्या संघटनात्मक कामकाज व सामाजिक, सार्वजनिक या सर्व क्षेत्रात काम करण्यासाठी, त्याचबरोबर पक्षाचे संघटना बांधणी या संदर्भामध्ये आमचे परममित्र, माझे सहकारी श्री डॉक्टर अनवर होटगीकर साहेब यांची आज जनविकास क्रांती सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षपद निवड करण्यात येत आहे. तसं पत्र या ठिकाणी देण्यात येत आहे, त्यांनी ते स्वीकारावं अशी विनंती करतो. डॉक्टर अनवर होटगीकर साहेब.
डॉक्टर अनवर होटगीकर, मी जनविकास सेनेचा आभारी आहेत. त्यांनी आम्हाला नेमणूक केली. ह्या कामाबद्दल मी खूप प्रतिष्ठाने, खूप इमानदारीने काम करेन. मी वारंवार पक्षाबद्दल पूर्ण इमानदारीने काम करेन. धन्यवाद.